बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. पंतप्रधान मोदींनी भारताच्या तिन्ही सुरक्षा दलाच्या प्रमुखांची एक बैठक घेतली आणि दुसरीकडे पाकिस्तानचे अक्षरशः धाबे दणाणलेले आहेत. मोदींनी भारतीय लष्कराला फ्री हँड दिलेला आहे आणि पाकिस्तान नेत्यांची धडधड सुद्धा आता वाढलेली आहे. पंतप्रधान मोदींनी घेतलेल्या बैठकीनंतर पाकिस्ताननं रात्री दोन वाजता तातडीची बैठक बोलावली आणि या बैठकीनंतर पाकिस्तानचे मंत्री अताउल्ला तरारनं पुढच्या छत्तीस तासांमध्ये भारताचा पाकिस्तानवर हल्ला करण्याची शक्यता वर्तवली. अताउल्ला यांनी रात्री दोन वाजता एक पत्रकार परिषद घेतली. भारताच्या कोणत्याही लष्करी कारवाईला पाकिस्तान प्रत्युत्तर देईल असा पुनरुच्चार त्यांनी केलाय. दरम्यान भारत पाकिस्तान संरक्षण मंत्रालय आणि गुप्तचर यंत्रणेवर सायबर हल्ला करू शकतो अशी ही शक्यता आता पाकिस्ताननं व्यक्त केली आहे.
Pakistan has credible intelligence that India intends carrying out military action against Pakistan in the next twenty-four to thirty-six hours on the pretext of baseless and concocted allegations of involvement in the Pahalgam incident.
पंतप्रधान मोदींनी एकीकडे भारताच्या तिन्ही सुरक्षा दलाच्या प्रमुखांची एक महत्त्वाची बैठक घेतली आणि दुसरीकडे आता पाकिस्तानचे धाबे दणाणलेले आहेत. मोदींनी भारतीय लष्कराला फ्री हँड दिलाय आणि तिकडे पाकिस्तान नेत्यांची मात्र धडधड चांगलीच वाढलेली आहे. मोदींनी घेतलेल्या या बैठकीनंतर पाकिस्ताननं रात्री दोन वाजता एक तातडीची बैठक बोलावली आणि याच बैठकीनंतर पाकिस्तानचे मंत्री अताउल्ला तरारनं पुढच्या छत्तीस तासांमध्ये भारताचा पाकिस्तानवर हल्ला करण्याची शक्यता वर्तवलेली आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, कालच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालेलं होतं जी मोदींनी बोलावलेली होती आणि दुसरीकडे आता पाकिस्तानचे धाबे नेमके कसे दणाणलेले आहेत?
ऋतुजा जी प्रेस कॉन्फरन्समध्ये रात्रीच्या ते जे वाक्य आहे ते फार महत्वाचं, on the pretext of false allegation, कारण पाकिस्तानचा आंतरराष्ट्रीय पातळीवरती आता स्वतःच्या बचावाचा भाग तयार झालेला आहे. On the pretext pretext of false allegation म्हणजे काय, तर भारताकडनं जे आमच्या विरोधामध्ये दावे केले जात आहेत की आम्ही त्या पहलगाम मधल्या हल्ल्याला जबाबदार आहोत, कारण आता हाफिज सईदचं नाव आलंय, वापरतो आहोत पाकिस्तानच्या विरोधामध्ये, आणि त्या बचावाच्या भागामध्ये पाकिस्तानच्या मंत्र्यांनीच हे मान्य केलं होतं की आम्ही ह्या डर्टी बिझनेसमध्ये आहोत. तो जो शब्द डर्टी बिझनेसचा आहे त्या शब्दाला घेऊन आता बऱ्याचशा गोष्टी भारताच्या बाजूने जाताना दिसत आहेत. तर तो भाग भारताच्या बाजूने जाऊ नये यासाठी पाकिस्ताननं दोन गोष्टी केल्या आहेत. एक म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या सगळ्याच घटनेची त्रयस्थ संस्थांच्या माध्यमातून चौकशी करा, कारण हे आमच्यावरचे खोटे आरोप आहेत, आम्हीच खरं तर दहशतवाद्याच्या हल्ल्याला बळी ठरलेलो.
कालची घडामोड अत्यंत महत्वाची आहे, जेव्हा कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी यांची जवळपास दीड तास बैठक झाली. राजनाथ सिंह होते, तिन्ही दलाचे प्रमुख होते. पंतप्रधानांना ब्रीफ करण्यात आलं. त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख सरसंघचालक मोहन भागवत हे सुद्धा तिथे पंतप्रधानांच्या भेटीसाठी पोहोचले होते. म्हणजे भारताकडनं पाकिस्तानच्या विरोधामध्ये कुठली तरी गंभीर कृती करण्याच्या दृष्टीनं सगळ्या घडवून घडामोडी घडतायत. जे जाहीर वक्तव्य आहे त्या वक्तव्याचा अर्थ काय, तर लक्ष लष्कराला आता निर्णय घ्यायचा आहे. भारत सरकार राजनैतिक दृष्ट्या पाकिस्तानच्या विरोधातल्या कोणत्याही कृतीसाठी लष्कराच्या पाठिंब्याला तयार आहे, कारण हा निर्णय शेवटी तिन्ही दलाला मिळून घ्यायचा आहे. तो जेव्हा भारताच्या पंतप्रधानांनी दिला तेव्हा अर्थातच पाकिस्तानचे धाबे दणाणणं साहजिक होतं आणि म्हणून मग त्यांनी मला काही तो गुप्तचर संस्थांची माहिती मिळाली वगैरे.
हम्म.
उघड बैठक आहे, ह्या उघड बैठकामध्ये हे स्पष्ट झालेलं आहे की पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे आणि त्या दृष्टीनं सगळी कृती घडताना दिसते. एक महत्वाचा मुद्दा ऋतुजा लक्षात घ्यायला हवा की हाफिज सईद जो लष्कर ए तय्यबाचा प्रमुख आहे तो भारतातला ह्यापूर्वीच्या अनेक लष्करी कारवायामध्ये, दहशतवादी कृत्यामध्ये सहभागी होता.
हम्म.
ज्यावेळेला परराष्ट्र मंत्र्यांनी हे म्हटलं आणि पाकिस्तानकडनं एक असा बचाव केला जातो आहे की लष्कर ए तय्यबाचं अस्तित्वच पाकिस्तानमध्ये संपलंय, कारण ज्यावेळेला जागतिक बँकेकडनं पाकिस्ताननं आर्थिक मदत घेतली त्यानंतर त्यातला महत्वाचा भाग जो होता तो दहशतवाद्यांचा, त्यांना पाठीराखा देणाऱ्या संस्थेचं अस्तित्व तिथं मिटवणं. पण आता भारताच्या वतीनं हा दावा केला जातो आहे की लष्कर ए तैयबा हे नाव बदलून पण ऍक्टिव्ह असलेली तिथे ऑर्गनायझेशन आहे जी हाफिज सईदच्या माध्यमातून काम करते आहे. भारताकडनं ह्या ज्या दोन गोष्टी सबळ पुरावा म्हणून दिल्या जातील त्या महत्वाच्या असणार आहेत. दुसरीकडे काय झालं की तुर्की आणि एक दोन राष्ट्र वगळता, स्पेशली चीन वगळता आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताला वाढता पाठिंबा आहे. कुणीही असं म्हटलेलं नाही की त्रयस्थ संस्थांच्या माध्यमातून भारताने पुरावे द्यावेत. या सगळ्याची गोळाबेरीज अशी आहे की भारताकडनं लष्करी कारवाई झाली तर आमच्यावरती हे खोटे आरोप आहेत असं म्हणण्याची पूर्ण तयारी पाकिस्तानने केलेली आहे आणि म्हणून प्रिटेक्स्ट ऑफ फॉल्स अलिगेशन हा शब्द जाणीवपूर्वक वापरला गेलाय. ते सांगण्यासाठीच ही काल रात्री दोन वाजताची पत्रकार परिषद आहे. ऋतुजा.
अगदी. राहुल, आणखी एका बातमीच्या संदर्भात माहिती जाणून घ्यायची आहे, तुम्ही सोबत राहा. त्यापूर्वी मंत्री अताउल्ला तरार यांनी नेमकं काय विधान केलेलं आहे ते एकदा आपण पाहूयात.
Condemn terrorism. Pakistan के पास मुस्तनद इंटेलिजेंस इत्तलात हैं कि अगले चौबीस से छत्तीस घंटों में पहलगाम वाक़े से जुड़े बेबुनियाद और खुद साख्ता इल्ज़ामात को बुनियाद बनाकर भारत पाकिस्तान के खिलाफ फौजी कार्रवाई करने का इरादा रखता है।